शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी आपल्या हत्येचा कट रचल्याचा गंभीर आरोप भाजपचे माळशिरसचे माजी आमदार राम सातपुतेंनी केलाय.
तर प्रसिद्धीसाठी कोणत्याही थराला जाऊन आरोप करत असल्याचं उत्तर धैर्यशील मोहिते पाटलांनी दिलंय.
त्यांची संविधानिक मार्गाने लढण्याची हिंमत संपली आहे, त्यामुळं अशा पद्धतीने मार्गाने जात आहेत. म्हणजे माझा स्पष्ट आरोप आहे, अर्जुन सिंह मोहिते पाटील काल या ठिकाणी म्हणले की राम सातपुतेच्या अंगावर कोणाला घालवायचं याचं प्लॅनिंग केलं आहे. अर्जुन सिंह मोहिते पाटील मास्टर माइंड आहे, धैर्यशील मोहिते पाटील या सगळ्या गोष्टीचे मास्टर माइंड आहे, ते त्या पद्धतीने करतात.
सातपुतेंनी, माजी आमदारांनी मीडिया मॅनेज करून फक्त आपली एक सीट निवडून आलेली त्याचा गवगवा केला आणि प्रत्येक इलेक्शन आलं आणि आपण हरलं की थोडे दिवस ते वेगळ्या विचारसरणीत जातात आणि प्रसिद्धी झोतात राहण्याची त्यांना सवय आहे कायम, त्यामुळं कोणत्याही स्तराला जाऊन ते आरोप करतात.